आता बातमी पाहूयात गुन्हेगारी विश्वामधून. नारायणगाव येथील HDFC bank व डॉक्टर मते हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला असलेल्या हरिहरेश्वर मंदिराजवळ झालेल्या खुनाचा अवघ्या 2 दिवसात तपास करून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व नारायणगाव पोलिसांनी एका आरोपीला पाठलाग करून सीताफीने पकडले आहे. पिंटू उर्फ रामदास तुकाराम पवार, राहणार वैष्णवधाम, सध्या राहणार नारायणगाव असे पोलिसांनी पकडलेल्या आरोपीचे नाव आहे. तो येथील हरिहरेश्वर मंदिरात दिवाबत्ती करण्याचे काम करत होता. संभाजी उर्फ गोविंद बबन गायकवाड, राहणार येणेरे याचा शुक्रवार दिनांक 13 मे रोजी हरिहरेश्वर मंदिरासमोरील मोकळ्या शेतात खून करून त्यावर चादर टाकून आरोपी फरार झाला होता. याबाबतची फिर्याद त्याचा भाऊ तानाजी गायकवाड यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिली होती. आरोपीचा शोध घेण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. नारायणगावमध्ये हा सलग दुसऱ्या दिवशी झालेला खून होता. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपींचा तात्काळ शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेळके व नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दोन पथके तयार करून तपास सुरू केला. खबऱ्यामार्फत पोलिसांना या आरोपीबाबत माहिती मिळाल्यानंतर जुन्नरच्या पश्चिम पट्ट्यात डोंगरामध्ये लपून बसलेल्या या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक गणेश जगदाळे, पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस जवान अक्षय नवले, निलेश सुपेकर यांनी वरसावणीच्या डोंगरावर जाऊन आरोपीचा शोध केला. रात्रीच्या वेळी सुमारे 10 किलोमीटर डोंगरात आरोपीचा शोध घेत असताना संशयित पिंटू हा आरोपी पोलिसांची चाहूल लागल्याने तेथूनही पसार झाला. दुसऱ्या दिवशी आरोपी भीमाशंकर येथील जंगलात गेल्याची माहिती मिळाल्याने तेथेही भीमाशंकर येथे आरोपी पोलिसांना गुंगारा देऊन गायब झाला. अखेर त्याला घोडेगाव येथील स्मशानभूमीमधून सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीने खुनाची कबुली दिली असून अनैतिक संबंधातूनच हा खून केला असल्याची कबुली दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Narayangaon.